नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनकथेला सुरुवात करूयात. सत्य कधी दीर्घकाळ लपून राहत नाही. मेघव्याप्त सूर्यप्रकाश दीर्घकाळ लपून राहू शकतो का? रात्रीच्या गर्भातील उषःकाल कालांतरानं बाहेर पडतो. शिशिर ऋतूतील वसंत सुयोग्य काळी फुलून प्रकट होतो. या साऱ्या निसर्गसदृश घटनेप्रमाणे विठ्ठलपंतांचं संन्याससत्य कालांतरानं बाहेर पडलंच. काशीला निघून गेल्यापासून दीर्घकाळ त्यांची काहीच वार्ता नव्हती. वस्तुतः त्यांच्या सांगण्यानुसार एव्हाना त्यांची गंगास्नानात शरीरशुद्धी व्हायला हवी होती. मात्र आळंदीला रुक्मिणीच्या मनाचा धीर सुटला. उमाबाईंना रुक्मिणी नेहमी विचारायची, खूप दिवस झाले नाही का? ते केव्हा येणार आहेत गं? उमाबाई सांगायच्या, येतील लवकरच, धीर धर. किती दिवस धीर धरू? मग उमाबाई तिला त्या कीर्तनकारानं सांगितलेली कथा सांगायच्या. मारुतीच्या देवळात त्या नित्यानं जात असत. तिथे चालणारी कथा कीर्तनं ऐकत असत. देव एक ना एक दिवस भक्ताचं गाऱ्हाणं ऐकून ते दूर करीत असतो हा त्या कथा कीर्तनातील संदेश मनी बाळगून घरी जात असत. पण हा एक ना एक दिवस कधी उगवणार आहे याची त्या वाट बघत बसायच्या. त्या दिवसाची वाट बघून रुक्मिणीचं मन मात्र खचून चाललं होतं. तो सोनियाचा दिवस बघण्यासाठी ती अधीर होऊ लाग लागली होती. त्यामुळे उमाबाईंना ती नेहमी म्हणायची, किती दिवस धीर धरू? एकदा रुक्मिणी मासिक अडचणीमुळे मारुतीच्या देवळात गेली नव्हती. त्यावेळी उमाबाईंनी कीर्तनात हनुमंताची ती कथा ऐकली होती. ती धीरकथा आता उमाबाईंनी रुक्मिणीला ऐकवली. श्रीरामाची निजधामाला जाण्याची वेळ आली. चिरंजीव झालेल्या हनुमंताच्या मनाची उलाढाल सुरू झाली. अहर्निशी दर्शन होणाऱ्या श्रीरामाचं दर्शन आता आपल्याला होणार नाही या कल्पनेनं हनुमंताचं मन व्याकुळ झालं. श्रीरामांना हनुमंत व्याकुळ मनानं म्हणाला, आपण मला या लोकी चिरंजीव करून निजधामी जायला निघालात. मला आता आपलं दर्शन केव्हा होणार? यावर श्रीराम म्हणाले, हनुमंता, तुझं विस्मरण मला कधीच होणार नाही. मी आणि सीता आम्ही दोघं तुला द्वापारयुगी याच स्वरूपात दर्शन देऊ. मी एकवचनी आहे ना? माझं वचन असत्य ठरणार नाही. तोपर्यंत धीर धर.
हनुमंतानं तेवढा धर धीर धरला का? श्रीरामानं ठरल्याप्रमाणे हनुमंताला दर्शन दिलं का? हे रुक्मिणीचे प्रश्न ऐकून उमाबाई म्हणाल्या, ऐक तर खरं. द्वापारयुगी हनुमंत द्वारकेला गेला. त्या ठिकाणी ठाण मांडून बसला. दर्शनाचा हट्ट धरला. शेवटी द्वापारयुगातल्या श्रीकृष्णानं श्री श्रीरामाचं स्वरूप धारण केलं आणि रुक्मिणी सीतामाई बनली. सत्ययुगात आश्वासन दिल्याप्रमाणं श्रीरामानं हनुमंताला द्वापारयुगी दर्शन दिलं. ही कथा सांगून उमाबाई म्हणाल्या, देव आपलं दिलेलं वचन कधीच मोडत नसतात. माणसानं तेवढा धीर मात्र धरायला हवा. बघ, हनुमंतानं श्रीरामाच्या दर्शनासाठी सतयुगापासून द्वापारयुगापर्यंत धीर धरला, श्रद्धा जागवली. आपल्या सुकन्येला त्या मात्यापित्याची धीर धरायला सांगितला खरा, परंतु त्या दोघांचाही धीर खचला होता. मन विचलित झालं होतं. श्रद्धा मात्र किमपी कमी झाली नव्हती. एकदा रुक्मिणी आपल्या मातेला म्हणाली, देव आपलं वचन कधी मोडत नसतात असं तू सांगितलंस. मग तो विठ्ठलानं दिलेला दृष्टांत तरी खरा होणार आहे का? प्रश्नच नाही. धीर धर आणि वाट बघ. केवढा काळ लोटला आहे. माणसानं किती काळ वाट बघायची? मन पुरतं थकून गेलं आहे वाट बघून. यावर उमाबाई काहीच बोलल्या नाहीत. आणखी दीर्घकाळ लोटला, परंतु त्यांचं दुःख उणावलं नव्हतं. एके दिवशी ती असह्य वार्ता गंगेवरून इंद्रायणीपर्यंत वाहत आली. विठ्ठलपंतांनी संन्यास घेतला असून ते काशीक्षेत्री कायमचे स्थिरावले आहेत, ही जीवघेणी वार्ता वाऱ्यासारखी आळंदीभर पसरली. कुणाला ती वार्ता खरीही वाटली नाही. ती जीवघेणी वार्ता ऐकून सिद्धोपंत, उमाबाई हे पार खचून गेले. रुक्मिणीची अवस्था काय झाली असेल याची कल्पना प्रत्यक्ष देवालाही करता येणं शक्य नव्हतं. दुःखातिरेकामुळे तिच्या नेत्रातील अश्रू पार दाटून गेले होते. मन संवेदनशील बनलं, बधीर होऊन गेलं. रुक्मिणी विलाप करू लागली. लग्न होऊन मी आपेगावाला गेले तेव्हा साऱ्यांनी मला लक्ष्मी म्हणून संबोधलं, पण आज मी भणंग लक्ष्मी बनले आहे. प्रेमळ पतीचं छत्र मोडून पडलं. संसारातून पतीचं स्थान निघून गेल्यामुळे संसार उजाड बनला, शुष्क होऊन गेला. आता मी कितीही धीर धरला तरी माझा संसार फुलणार आहे थोडीच, फळणार आहे थोडेच. आता विठ्ठलाचा तो दृष्टांत पुढील जन्मीच सत्यात उतरला तर उतरणार.
आता जीव जात नाही म्हणून जगायचं. हे जगण्यातलं मरण अनुभवायचं मुकाट्यानं, बिनतक्रार. देवाविषयी माणसानं तक्रार करून कसं चालेल? आता उमाबाई तिला धीर धरण्याचा उपदेश करण्याच्या फंदात फारशा पडायच्या नाहीत. कारण शुष्क उपदेशाचा परिणाम मुळीच होणार नव्हता. एखादे वेळी उगाचच म्हणायच्या, रुक्मिणी, नेहमी देवाला आपलं दुःख सांगावं आणि देवाजवळ सुख मागावं. रुक्मिणी मनाशी म्हणायची, आता देवाला कोण कोणतं दुःख सांगणार आणि त्याला कोणतं सुख मागणार? आता सारं संपलं आहे. इथल्या जीवनाचा खेळ संपला आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.